भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा निकाल या ठिकाणी पंचांनी आणून दिला, तो निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी श्री सातारी प्रसन्न गण्या फॅन्स क्लब बेडसगाव या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. साताई प्रसन्न गण्या फॅन्स क्लब बेडसगाव यांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. छोटा गण्या आणि मोठा गण्या सुंदर गाडी पळवली सिद्धेश ड्रायव्हर शिराळकरांनी. ती आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाची मानकरी.
सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं अंतरेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी मुन्नाबाई येळगाव आंबा 909 या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. राजू शेठ इनामदार येळगाव येळगावकरांचा हरण्या पळाला आणि अंकुश पहलवानांचा मुन्नाभाई पळाला. सुंदर अशी गाडी पळवली वैभव ड्रायव्हर करमाळेकरांनी. ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी.
सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य अंतरेकरांचं मैदान आणि या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी श्री काळामध्ये प्रसन्न सुवर्ण डेअरी फार्म मशीने या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. गणेश शेठ सावंत सुवर्ण डेअरी फार्मसी आणि अजित शेठ साळवी कापसाळ कापसाळकरांचा या ठिकाणी राम पळाला आणि त्याच्यासोबत सरपंच अर्जुन पाटील बागायचीवाडी बागाईवाडीकरांचा चेतक पळाला. सुंदर अशी गाडी पळवली भैया ड्रायव्हर बांबवडेकरांनी. ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आंतरिकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 1 वरून धावली गाडी श्री बाळमा प्रसन्न ओझर्डे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला कुमार जाधव विजय पाटील ओझर्डे ओझर्डेकरांचा सोन्या पळाला आणि त्याच्यासोबत बंडाड्रायव्हर वाघवाडी बिट्टूनाना वाघवाडी वाघवाडीकरांचा हिंदकेसरी सरदार पळाला. सुंदर अशी गाडी पळवली हिंदकेसरी बारी ड्रायव्हर सुरुलकरांनी. ती आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी.
सुंदर असं या ठिकाणी मैदान संपन्न झालं. हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य अंतरेकरांचं मैदान आणि या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी राजवीर पहलवान वाटेगाव या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. बंडा डेवले गरुडा फॅन्स क्लब वाटेगावकरांचा गरुडा पळाला आणि त्याच्यासोबत बबलू भैया अमित पाटील आणि पक्षा फॅन्स क्लब जखीनवाडीकरांचा पक्षा पळाला. सुंदर अशी गाडी पळवली रमेश ड्रायव्हर वाटेगावकरांनी. ती आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आंतरिकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 वरून धावली गाडी राजनंदन भैया पाटील पाडळी, प्रसाद रसाळ अंत्री बुद्रुक या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अशोक पाटील दाजी पाडळीकरांचा बलमा पळाला आणि त्याच्यासोबत अरविंद माने भैया बांबवडे, भैया ड्रायव्हर बांबवडेकरांचा पक्षा पळाला. सुंदर अशी गाडी पळवली सौरभ ड्रायव्हर औंढीकरांनी. ती आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या साई बैलगाडी मालकांचं, चालकांचं यात्रा कमिटी, आयोजक कमिटी अंत्री बुद्रुक यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.